मंडळी नमस्कार. आज आपण किल्ले धारूर पोलीस स्टेशन समोर आहोत. या ठिकाणी दिनांक 13/12/2025 वार शनिवार रोजी रात्रीच्या वेळी एक घटना घडली आणि या घटनेमुळे सर्व महाराष्ट्रभर चर्चा झाली आहे. याच विषयावर माननीय आमदार Dhananjay Munde यांनी देखील अधिवेशनामध्ये हा मुद्दा उचलला आहे. phone Karwar यांच्यावर झालेल्या माजलगाव तालुक्यातील हल्ल्यामध्ये ॲडव्होकेट मंगेश ससाने हे त्या ठिकाणी आले होते आणि त्यानंतर मंगेश ससाने यांनी संबंधित पोलीस प्रशासनाला यावर जाब विचारला आणि संबंधित आरोपींना का अटक केली नाही या त्यानंतर ते रात्री विसाव्या हॉटेलवर जेवण करून किल्ले धारूर घाटातून प्रवास करत असताना किल्ले धारूर घाटामध्ये असणाऱ्या मंदिराजवळ त्यांच्यावर Halla करण्यात आला. यामध्ये किल्ले धारूर पोलीस स्टेशनमध्ये रात्रीच्या वेळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये अदाखलपत्र गुन्हा दाखल करण्यात आला असून यामध्ये मंगेश ससाने राहणार हडपसर पुणे यांच्या फिर्यादीवरून दिनांक 13/12/2025 रात्री 11:40 मिनिटाला घाटाच्या खाली Halla झाला. यामध्ये दिनांक 14 रोजी हा गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये ससाने यांची गाडी नंबर आहे इंडिवा टॉयटा MH 12 JZ 6161 हा नंबर आहे. माजलगाव येथून प्रवास करत असताना धारूर घाटामध्ये हा Halla झालेला आहे. यामध्ये अज्ञात दोन इस्मावर गाडीवर Halla करून गाडी फोडण्यात आली. त्यांच्या विरुद्ध कलम 324 कंसात 3 कंसात 4 3 5 असा भारतीय न्यायदंड सहित असा गुन्हा दाखल झाला आहे. याचा तपास श्री ढाकणे हे करत आहेत. किल्ले धारूर च्या अगदी घाटामध्ये ज्या ठिकाणी सतत चोऱ्याच्या घटना व्हायच्या किंवा अपघात व्हायचे त्याच ठिकाणी हा गुन्हा घडला असून यामध्ये नेमकं सत्यता काय आहे हे या ठिकाणी श्री ढाकणे व किल्ले धारूर पोलीस स्टेशनच्या तपासावरून निष्पन्न होणार आहे. मात्र या धारूर तालुक्यामध्ये या घटनेमुळे या घटनेचा मोठा निषेध नागरिकातून व्यक्त केला जात आहे.